आपली जबाबदारी आहे की मूळ ग्रंथांचा अभ्यास करणे आणि त्याच्यानंतर त्याच्याविषयी आपली मतं बनवणे. खूप छान सरांनी हे केलं आणि एक समकालीन विचारवंतांचे अनेक दाखले त्यांनी त्या ठिकाणी घेतलेले आहेत. संतांचा सामाजिक संदेश हा डॉक्टर गणेश सरांचा, मोळंबे सरांचा विषय होता. खूप सुंदर त्यांनी तो विषय मांडला आणि आधुनिक आत्ता आणि आत्ताच्या सामाजिक याच्यामध्ये तो कसा अगदी चपखलपणे बसतो हे पण त्यांनी सांगितलं. जो जे भेटेल भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा, अशी सुवाच्य व्याख्याच माऊलींनी जणू काही त्या याच्यामध्ये केलेली आहे. तर जो जो मला व्यक्ती भेटेल किंवा कुठलीही वस्तू किंवा या निसर्गामध्ये जे जे काही आहे ते भगवंताचं रूप आहे. म्हणजे काय, ज्याची मी काळजी घेतली पाहिजे, ज्याचा मी केवळ माझ्यासाठी ओरडायला नकोय, त्याचा मी केवळ उपयोग करायला नकोय, तर सर्वसमावेशकता, सर्वांची काळजी घेणं माझं हे काम आहे. अशा प्रकारची बुद्धी जो ठेवतो तोच खरा भक्तियोग आहे असं माऊली त्या ठिकाणी सांगतायत. आणि हे सामाजिक प्रत्येक व्यक्तीला मला खूप आनंद वाटतो की सामाजिक संदेश असं म्हणत असताना त्यांनी अनेक दाखले त्या ठिकाणी संतांचे घेतलेले आहेत. आणि याविषयी मला आणखीन तुम्हाला एक अभ्यासकांना एक सूचित किंवा आपण त्याला काय म्हणू की उल्लेख मला करावा असं वाटतो की आपल्या इथे संतांच्या स्त्री संत साहित्य जे आहे त्यांचा अभ्यास म्हणावा तितका अगदी प्रगल्भ किंवा पुढाकाराने झालेला नाही आहे. म्हणजे अनेक पुरुष संत, स्त्री आणि पुरुष असं मला हे करायचं नाही आहे, संत हे संतच असतात, पण त्यातल्या त्यात आपण जेव्हा हे करतो की स्त्री संतांमध्ये जनाबाई आहे, वेणाबाई आहेत, नंतर बहिणाबाई पाठक आहेत, अनेक स्त्री संत कान्होपात्र आहेत, किती सुंदर त्यांची ती परंपरा आहे आणि इतकी सुंदर अभंग त्यांनी रचलेले आहेत. तर सामाजिक संदेश आहे, नैतिक संदेश आहे, त्यात त्यांनी खूप छान प्रकारे जे त्यांचं जीवनाविषयक तत्त्वज्ञान त्यांनी इतक्या सुंदर पद्धतीने मांडलेलं आहे, भाषेमध्ये, खूप सुंदर भाषेमध्ये मांडलं आहे, त्याचा आपण अभ्यास होणं या ठिकाणी गरजेचं आहे. ज्ञानेश्वर माऊलींचा जो त्यांच्या तत्त्वज्ञानाचा विषय होता, गौरी सिंग मॅडमांनी खूप छान मांडला आहे आणि अनेक प्रश्नांचं निराकरण पण त्यांनी केलं आहे. माऊलींनी तर भक्तीला पंचम पुरुषार्थच स्थान दिलेलं आहे. म्हणजे भक्ती हा पंचम पुरुषार्थ आहे, जीवनाचं मूळ ध्येयच मुळात भक्ती आहे. मग ते भक्तीचं त्यांना काय अभिप्रेत आहे भक्ती, हे आपण बघायला हवं. आत्ता भक्ती समजून त्यांनी भक्तीला पंचम पुरुषार्थ म्हटलंय, कृपया असा संदर्भ लावू नका. मुळात माऊलींनी भक्ती कशाला म्हटलंय, तर हे माऊली समजून घ्यायचे असतील तर आपल्याला चांगदेव पासष्टी, त्यांचे अभंग आणि अमृतानुभव आणि त्यांचे 9000 ज्ञानेश्वरीतल्या भावार्थ दीपिकेच्या ओव्या ह्या सगळ्या वाचाव्या लागतील, मुळात वाचाव्या लागेल आणि मग ज्ञानेश्वर माऊलींविषयी किंवा अनेकांविषयी संतांविषयी आपलं मत बनवावे लागतील. आणि सर्वात शेवटचा जो विषय होता समर्थ रामदासांच्या तत्त्वज्ञानातला देशपांडे सरांचा सिद्धांतविषयक संकल्पना खूप छान आहे, जो विज्ञानाच्या जवळ जाणारा विषय आहे. सरांचं मुळातच मेडिकल फील्डमध्ये सरांचं काम आहे. तर फिलॉसॉफी ऑफ सायन्स, तत्त्वज्ञान हे सगळ्या ठिकाणी पसरलेलं आहे. मुळातच तत्त्वज्ञान ही पद्धती आहे, विचार पद्धती आहे, विचार प्रस्तुतीकरणाची पद्धती आहे. विचार कसे मांडावेत, कसे प्रस्तुत करावेत हे शिकवण्याची मुळात तत्त्वज्ञान ही पद्धती आहे आणि मग त्याच्यानंतर तो विषय आहे. तर ती पद्धती कुठल्याच याला, मग ते राजकीय असो, सामाजिक असो, आर्थिक असो किंवा मग विज्ञानवादी असो, सगळ्याला तत्त्वज्ञान लागू आहे. तर आपण अनेक विषय असे आहेत, या माध्यमातनं, या मंचाच्या माध्यमातनं आपण असे अनेक प्रश्न अनुत्तरित ठेवणार आहोत की ज्याच्यावर आपण संशोधन करू शकू किंवा अनेक लेख लिहू शकू, अनेक पुस्तकं त्याच्यावर लिहू शकू, संशोधन करू शकू, असा सरांचा विषय होता. तर आज जो ज्या विषयांवर आपण उहापोह केलाय त्या अनेकांचं प्रश्नांचं निराकरण या ठिकाणी झालं असेल. ज्यांचं निराकरण झालेलं नाही तर त्या ठिकाणी फक्त तुमच्या एका सेंट आणि संत याच्याविषयी मला जेवढं माझं हे आहे, तर माझी तुम्हाला एक कळकळीची विनंती असेल की जी मला जाणवली तत्त्वज्ञानाच्या एकंदरीत 15-16 वर्षाच्या शिकवण्याच्या आणि मग त्याच्या पूर्वीच्या काही अभ्यासांच्या वर्षामधनं, की आपण भाषेचा अभ्यास करत नाही आणि मग खूप त्यातनं खूप गल्लत, म्हणजे फिलॉसॉफी ऑफ लँग्वेज खूप लोकांनी ग्रंथ आहे, विटगेन्स्टाईनचे वगैरे खूप असतील, पण मला मुळात तुम्हाला हे सांगायचं की भाषेचा कृपया अभ्यास करा. मी नम्र आवाहन तुम्हाला करेन की भाषेचा अभ्यास करा. मूळ संतांची असू देत, विचारवंतांची असू देत, तत्त्वज्ञांची असू देत, कुठलाही ग्रंथ मुळातनं त्याचा अभ्यास करा, त्याचा शोध लावण्याचा प्रयत्न करा आणि मग आपली मतं बनवा. तर एक प्रोफेसर KV बेलसरेंचं संतांचे आत्मचरित्र नावाचं पुस्तक आहे. पूर्वग्रह ठेवून ते जर वाचलं तर मुळात त्यांचा सांगण्याचा दृष्टिकोन हा आहे की सगळे संत जे असतील, मग ते पाश्चात्य ख्रिश्चनमध्ये असू दे, मुस्लिमांमध्ये असू देत, हिंदूंमध्ये असू देत, ज्याला आत्ता म्हणतोय त्या सगळ्यांमधलं संत जे आहे, मग सेंट किंवा संत, त्या सगळ्यांचं आत्मचरित्र म्हणजे सगळ्यांची एक जी लाईन आहे, जी रेखा आहे, सांगण्याची पद्धती जी आहे ती एकच आहे, त्याच्यामध्ये भेद नाही आहे. त्याच्यामुळे संतांचं आत्मचरित्र असं सांगत असताना ते म्हणतात की प्रत्येक संतांचं सांगण्याचा हेतू तोच आहे की समाजाला त्याची जनजागृती व्हावी आणि समाज एकजुटीखाली, नैतिक भावनेखाली किंवा ते छत्रछायेखाली यावा बंधू भावनेच्या, हाच त्यांचा सगळ्यांचा उदात्त दृष्टिकोन आहे. तर त्यामुळे संतांचे विचार आणि आधुनिक विचारवंतांचे विचार आपण या ठिकाणी मंचावरनं ऐकले आणि मला आयोजकांनी इथे अध्यक्ष या सत्राचं अध्यक्षस्थान घ्यावं अशी विनंती केली. आपण तत्त्वज्ञानाचे आहोत, त्यामुळे कुठलीही संधी आपण संधीचं सोनंच करणार <laughs> या न्यायाने आपण मी त्या ठिकाणी ते स्वीकारलं आणि त्यांनी मला या ठिकाणी बोलण्याची आणि आपण सगळ्यांनी अगदी शांतपणे हे सत्र श्रवण केलं, त्याबद्दल या सर्वांच्या ऋणात मी राहील. या ठिकाणी माझ्या शब्दांना मी विराम देते. धन्यवाद.